नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. कशा प्रकारे कल्याण मित्राची गरज असते, कशा प्रकारे कल्याण मित्राने थोडंसं मोटिवेशन दिलं, थोडंसं मार्गदर्शन केलं, थोडंसं धम्म सांगितलं तर एखाद्या व्यक्तीचं किती भलं होऊ शकतं, हे एका छोट्याशा धम्मपद अट्टकथेमधून आपण बघूया. आणि कशा प्रकारे तुमचं माझं एक काहीतरी वैयक्तिक आयुष्य आहे आणि त्याचबरोबर धम्माच्या मार्गावर चालत असताना काहीतरी जबाबदाऱ्या आहेत. समजा आयुष्य जगत असताना धार्मिक गोष्टींकडे दुर्लक्ष फार होत जातं, इतर फापट पसारामध्ये भरपूर लक्ष गेलेलं असतं, पण धम्माच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करत असताना खूप साऱ्या गोष्टी राहून जातात, प्रमादामध्ये असतो आपण. तर कशा प्रकारे परत आलं पाहिजे या ठिकाणी आपण या धम्मपद अट्टकथेमध्ये शिकूया. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी, मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या धम्म संगायनमध्ये स्वागत करतो. आज आपण धम्मपद अट्टकथाची गाथा घेऊया. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील, नक्कीच यातनं काही लाभ होत असेल तर नक्कीच याला इतरांपर्यंत शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धम्मसंगायनला जॉईन बटनने काही लोक दान पाठवत असतात, हे त्या दानदात्यांची नावं आहेत. त्याचबरोबर मदत करण्यासाठी आपण सुद्धा दान पाठवू शकतात. धन्यवाद. आता धम्मपद अट्टकथा ही आहे. धम्मपद काय, हे कोणत्या निकायामध्ये येतं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, खूप लोकांना तो व्हिडिओ आवडला. त्रिपिटक काय, कसं असतं, किती प्रकारे असतं, किती त्याच्यामध्ये भाग आहे, धम्मपद कुठल्या याच्यामध्ये येतं, कोणाला माहिती आहे धम्मपद कुठल्या निकायामध्ये आहे, लगेच सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्याचबरोबर आज उपोसथ होता, किती लोकांनी उपोसथ घेतलंय आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा. इतरांना मोटिवेट करा की तुम्ही कशा प्रकारे उपोसथ घेतात, कशा प्रकारे उपोसथाला स्पेशली काय करतात, काही दान धर्म करतात का, ठीक आहे, ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. इतरांना अजून मोटिवेशन मिळाली पाहिजे, प्रेरणा मिळाली पाहिजे, ठीक आहे. आता हे धम्मपद अट्टकथा आपण बघूया. धम्मपद अट्टकथा बुद्धघोष यांनी लिहिलेली आहे किंवा ट्रान्सलेट केलेली आहे आणि हिंदीमध्ये स्वामी द्वारकादास शास्त्री यांचं खूप चांगलं पुस्तक सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे, खूप रेअर आहे. ते पुस्तक घेतलेलं बरं आहे, त्यातून बरीच मदत होईल. तिकडनं अभ्यासाला सुरुवात केलेलं फार सोपं असेल. त्याचबरोबर त्यांचंच एक पुस्तक पेतवत्तू विमानवत्तू सध्या माझ्याकडे अवेलेबल आहे, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, ठीक आहे. आता <clears throat> ही धम्मपद अट्टकथा बघा किती सोपं आहे. पहिली गोष्ट, आपण गृहस्थ आहोत तर आपल्या काही वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत आणि धम्मपालन करत असताना काहीतरी कामं केली गेली पाहिजे. त्याचबरोबर गृहस्थ धर्म सोडून जो व्यक्ती चीवर घेतो, भिक्षू भिक्षुणी बनतो, त्यांचं मेन उद्देश असलं पाहिजे की आपण आधी निब्बाणाला कसं पोहोचतोय.
बुद्धांच्या वेळेस तर म्हणजे राजपाट सोडून श्रीमंत घरादारातले राजकुमार घरदार सोडून श्रीमंत सगळं कारभार सोडून संघामध्ये यायचे का? आपल्याला निब्बाण कसं लवकर मिळेल, बस जटापटीने रात्रंदिवस मेहनत करायचे आणि निब्बाण कसं मिळेल यासाठी प्रयत्न करायचे. तोच मेन उद्देश आहे, घरदार सोडायचा, चिवर घ्यायचा, बरोबर. पण बुद्धांच्या वेळेसच काही काही भिक्षू असे होते समजा की त्यांचा उद्देश म्हणून ते भटकून जायचे, इतर कामामध्ये लागून जायचे. तसंच एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी भेटतं. मग ते आपल्याला किती मोटिवेट करताय ते पण आपण बघू. त्याचबरोबर कल्याण मित्राचा रोल किती महत्वाचा असतो ते पण आपण बघू आता. ठीक आहे. आता ही एक धम्मपद अट्टकथा आहे. <clears throat> सम्मज्जन थेरवतु समजा किंवा सम्मुंजन थेरवतु असं एका दोन ठिकाणी शब्दांचा हेरफेर आहे. आता होतं काय, हा जो भिक्षू आहे ना, सो कीर पातो वा सायं वाती वेलंग पमाणं अकत्वा अभिक्षणं सम्मंजोंतो व विचरती. याला रात्रंदिवस कधी पण उठसूट हा झाडू मारायचं काम करत असतो. आपण बघितले बरेच सारे लोक की जे असं खूप तरतरी असते, त्यांना शांत एका ठिकाणी बसता येत नाही, काही ना काही त्यांचं चालूच असतं. तसंच हा भिक्षू हातामध्ये झाडू घेऊन जिथे जमेल तिथे झाडू मारायला लागतो, सकाळ असो किंवा संध्याकाळ असो. पुढे मग सो एक दिवस सम्मंजनी गहेत्वा दिवाठान निसिन्नस रेवत थेरस संतिकं गत्वा. काय झालं आता, हातामध्ये झाडू घेऊन फिरतोय, झाडू मारत मारत त्याला म्हणते रेवत दिसले. खूप मोठी हस्ती यार. ओके, रेवत भंते. रेवत भंतेकडे जाऊन तू मनातल्या मनात विचार करू लागला, अयं महाकुसितो म्हणे. रेवत भंते म्हणे हा अतिशय आळशी माणूस म्हणे. जनस सद्धा देयं भुंजित्वा आगंत्वा निषिदती, की हा म्हणजे सगळ्यांना धम्म सांगून दानधर्म करून वेगळे वेगळे एका ठिकाणी येतो. किंग नाम तेस्त संमंजने गहेत्वा एकं ठाणं संमजितुम न वाटती. इतकं सगळं करतो, असं करतो, तसं करतो, पण स्वतःची जागा काही बरोबर साफसफाई करता येत नाही म्हणे. थोडंफार धूळ असेल किंवा थोडंसं अव्यवस्थित असेल तर हा भिक्षू असा बोलू लागतो, मनातल्या मनात बोलतो. <clears throat> आता भंते रेवत यांना ते कळतं. भंते रेवत काय म्हणतात, ओवाद मस्त दस्सामी. आता याला थोडा धडा सांगितला पाहिजे, थोडं शिकवलं पाहिजे, म्हणून रेवत भंते विचार करतात. त्याला आवाज देतात आणि म्हणतात, गच्छ धत्वा येतही, की जा आता तू आंघोळ करून ये पहिले. तो जातो, झाडू ठेवतो, आंघोळ करतो, परत येतो. मग भंते रेवत त्याला सांगतात, आवसो भिक्खूना नाम न सब्ब कालं सम्मंजनतेन विचरितुं वट्टती, की भिक्षूंनी नेहमी झाडू मारत नाही राहिलं पाहिजे. आता तो व्यक्ती फक्त झाडू मारत असतो म्हणून त्याला म्हटलं की भिक्षूंनी नेहमी झाडू मारत नाही राहिलं पाहिजे. म्हणजे काही आपले जबाबदारी आहेत शिवरामध्ये असताना, विहारामध्ये काही काम असेल ते केलं गेलं पाहिजे. विहाराचं काम झाल्यानंतर आपलं काहीतरी काम आहे ज्याच्यासाठी आपण भिक्षू झालोय ते केलं गेलं पाहिजे. मग पुढे म्हणतात म्हणते पातोवपना, की बाबा सकाळी उठल्यापासून तू झाडू मारायला सुरू करतो, ठीक आहे.
<clears throat> तसं न करता सकाळी उठल्यानंतर आधी स्वतःला आवरायचं, मग पिंडपात केल्यानंतर तू रात्री किंवा दिवसा चांगल्या प्रकारे द्वंती साकारं सज्जायित्वा अत्तभावे खयवयं पठ्ठपेत्वा सायन्ने उठ्ठाय सम्मजितुं वट्टति. सकाळी उठून स्वतःला आवरून चांगल्या प्रकारे पिंडपात झाल्यानंतर तू खूप चांगल्या प्रकारे रात्री किंवा दिवसाला एक वेळ ठरवून चांगल्या प्रकारे हे जे आपले 32 शरीराचे 32 भाग आहेत त्याच्यावरती तू अभ्यास कर, ध्यान साधना कर, बरोबर, अकुशल साधना कर, अशुभ संयम साधना कर, कशा प्रकारे उत्पन्न होते नष्ट होते ते बघ, आणि मग कधीतरी वेळ मिळाला तेव्हा तू हे साफसफाईचं काम कर. निच्चंकालं असंमजित्वा अत्तनोपी नाम ओकास कातब्बो, की म्हणे या इतर गोष्टींपासून म्हणे स्वतःला थोडा तरी आराम तरी दिला पाहिजे, जे आधी महत्वाचं ते काम केलं गेलं पाहिजे. सांगायचं अर्थ असा, भंते रेवत यांनी पकडलं की बाबा भिक्षू कुठेतरी थोडा तरी कन्फ्युज झालाय. जे काम आपलं काय की चिवरामध्ये नंतर ज्याच्यासाठी आपण चिवर घेतलेला आहे कशा प्रकारे लवकरात लवकर आपण निब्बाणापर्यंत पोहोचू ते आपल्याला प्राप्त करायचंय, पण ते न करता इतर विहारांच्या कामामध्ये बिझी झालेत समजा. रेवत भंतेंनी ओळखलं, भंते असं करू नका, तुम्ही स्वतःवरती लक्ष द्या, ध्यान साधना करा, अशुभ संज्ञा करा, समत VIPASSANA करा, आणि जेव्हा नंतर वेळ मिळाला तेव्हा विहाराचं काम करा किंवा तुम्ही हे साफसफाई करा. भंतेंनी सांगितलं, भंतेंनी ऐकलं आणि थोड्याच वेळामध्ये समजा काही कमी काळामध्ये सोथेरस ओवादे ठत्वा, त्याने भंतेंचं ऐकलं, रेवत भंतेंचं ऐकलं, चिरस्थ येव लवकरच अरहंतांग पापोणी, आणि लवकरच ते अरहंत पदापर्यंत पोहोचले. आता झालं काय, भंतेजी लवकरच अरहंत पदापर्यंत पोहोचले. त्यांना कळलं काय केलं गेलं पाहिजे, काय नाही केलं गेलं पाहिजे. आता होतं काय, आता हे भंतेजी आधी सुरुवातीला हातामध्ये झाडू घेऊन जेव्हा बघो तेव्हा झाडू मारत असायचे, पण साहजिकच की विहारातले काही कानेकोपरे असतील, जागा असेल, ते नेहमी स्वच्छ राहत असतील. पण आता भंतेजी ध्यान साधनेमध्ये जास्त वेळ स्पेंड करतायत, व्यतीत करतायत. मग इतर भंते लोक त्यांना पुढे धूळ दिसत असेल, काही घाण दिसत असेल, ते ओरडू लागले, अरे ही जागा खराब आहे, ती जागा खराब आहे, अरे त्या भंतीने झाडू नाही मारला का, ते भंते कुठे गेले, ते काय करतायत, असं तसं. मग जेव्हा त्यांना विचारलं, भंते म्हणतात, भंते मया पमाद काले एवं कतंग, मी माझ्या प्रमादामध्ये असताना मी जेव्हा तेव्हा फक्त झाडूच मारत होतो, इतर कामामध्ये मी स्वतःला व्यस्त करून टाकलं होतं. इदानम मी अप्रमत्तो, पण मी आता अप्रमत्त आहे, मी आता प्रमादामध्ये नाहीये. आता हे भंते लोक विचार करू लागले, अरे यांचं बोलणं फार बदललंय. भिक्खू म्हणतात, अयंग थेरो अयंग बॅ करोती, अरे हा तर काही भलतंच बोलतोय. मग आता असं करून बुद्धांकडे ही खबर जाते. बुद्धांना म्हणतात, भंतेजी बघा हा भिक्षू तर असा असा बोलतोय, तसं काय काही ज्ञान प्राप्त झालंय वेगळे वेगळे, आधी तर काही दिवसांपहिले फक्त झाडूच मारत असायचा आणि आता झाडू मारत नाहीये आणि आता असं असं बोलतोय. मग जेव्हा बुद्धांपर्यंत खबर जाते, बुद्ध बोलवतात आणि बुद्ध म्हणतात, आम भिक्खवे मम पुत्तो पुब्बे पमाद काले संमज्जंतो विचरे, की माझा हा पुत्र, माझा हा भिक्षू आधी प्रमादामध्ये होता, त्याला कळत नव्हतं, कन्फ्युज होता, फक्त झाडू मारायचं काम करायचा, ध्यान साधना सोडून समथ VIPASSANA करून सगळे कामं करायचा, पण ध्यान साधना करत नव्हता. पण आता इदानीपण मग्ग फल सुखेन वितिना मेंतो न संमजते, आणि आता खूप चांगल्या प्रकारे तो आता मग्ग फलावरती आहे, कन्फ्युज नाहीये, मग्ग फलावरती आलेला आहे असं. मग पुढे गाथा म्हणतात. या ठिकाणी आपण बघू की कल्याण मित्रचा रोल किती किती इम्पॉर्टंट असतो. आता इथे कल्याण मित्र कोण होते? भंते रेवत होते. भंते रेवतनी आता खूप सारे भंते असतील, खूप सारे भिक्षू असतील, भंते रेवतच्या समोर तो व्यक्ती आला, त्याने मनामध्ये काहीतरी बडबड केली. भंते रेवत बरोबर एद्दीमध्ये संपन्न होते, त्यांनी ओळखलं की अरे आता हे म्हणजे भंतेजी, हे भंते हा भिक्षू मार्गावरती नाही किंवा थोडा कन्फ्युज आहे, आता त्याला रस्त्यावरती आणणं गरजेचं आहे. मग कल्याण मित्र काय करतो, मोटिवेट करतो, समजवतो, गरज पडली तर थोडं असं मोठ्या आवाजामध्ये बोलेल, बरोबर, हात पकडून तुम्हाला धम्माच्या मार्गावरती आणायचा प्रयत्न करेल. असा कल्याण मित्र असतो, मोटिवेट करतो, बरोबर, स्वतःच्या वागण्यातनं, बोलण्यातनं, आचरणातनं, राईट. असं इथे भंते रेवत यांनी केलं. किती महत्वाचं आहे. करेक्ट टायमावरती कल्याण मित्राने बरोबर सांगितलं आणि समोरच्या व्यक्तीने पण ते बरोबर ऐकलं तर किती मंगल होऊ शकतं. त्यात हा व्यक्ती असंच आयुष्य संपून गेलं असतं, झाडू मारत मारत इतर कामामध्ये व्यस्त राहून निब्बाणापर्यंत गेलेच नसते, बरोबर. असं आता होतंय का तुमच्यासोबत, माझ्यासोबत, बरोबर? हो, वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत, ते तर करायचेच आहेत, पण मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मनुष्याचं आयुष्य किती कमी आहे, बरोबर. हा व्हिडिओ बघणारे लोकांचं अर्ध आयुष्य, अर्ध किंवा त्याच्यापेक्षा जास्त आयुष्य गेलेलं असेल, बरोबर. मग आता काय केलं गेलं पाहिजे, बरोबर. आपण नकुल पिताची स्टोरी पाहिली होती. काय म्हणतात तेव्हा बुद्ध की शरीर म्हातारं झालंय ना, त्याला होऊ द्या, मनाला म्हातारा होऊ देऊ नका. आता जितका काळ बाकी आहे आपण कशा प्रकारे कुशल कर्म करू शकतो ते केलं पाहिजे, बरोबर. आता मला आठवलं नकुल पिता. त्याचबरोबर आपण पतिपूजिकाची एक कथा काही दिवसांपहिले पाहिली होती समजा, बरोबर. किती आयुष्य, 70, 80, 100 वर्षाचं आयुष्य असं संपून जातं. आपल्याला वाटतं आपल्याकडे अजरामर टाइम आहे, सहस्र वर्षांचं, हजारो वर्षांचं आयुष्य घेऊन आपण आलेलो असतो, असं आपण जात असतो. पण आज उपोसथ आहे. आज किती लोकांनी उपोसथ घेतला, किती लोकांनी काही दानधर्म केला, किती लोकांनी काही कुशल कर्म केलं, बरोबर. हा धार्मिक कार्य किंवा हे कुशल कर्म सोडून, 10 प्रकारचे कुशल कर्म सोडून आपण इतर कामामध्ये इतकं व्यस्त झालोय की कुशल कर्म करायची आठवणच नसते.
आणि जे प्रवचित आहे त्यांनी निब्बाण याला मुख्य ध्येय सोडून इतर दुसऱ्या मार्गावरती तर नाहीयेच, बरोबर बरोबर. म्हणजे आयुष्य इतर दुसऱ्या गोष्टींमध्ये व्यतीत न होता फक्त निब्बाणावरती फोकस आहे का, आपण विचार केला गेला पाहिजे. असो, आपण आपल्यावरती लक्ष देऊया. आपल्याकडे जितका वेळ बाकी आहे तितका उरलेल्या काळामध्ये आपण चांगल्या प्रकारे कुशल कर्म करू शकतो का, याच्यावरती आपण भर देऊ. कल्याण मित्र किती किती चांगल्या प्रकारे मोटिवेशन देतो, प्रयत्न करतो, धम्म सांगतो. आपल्यापेक्षा कोणी थोडंसं धम्मामध्ये मागे असेल त्यांना सुद्धा आपल्याला मोटिवेशन द्यायचंय, त्यांना मोटिवेट करायचंय. ठीक आहे. <clears throat> मग बुद्ध बघा किती छान गाथा म्हणतात. 172वी गाथा आहे धम्मपदातली. योच पुब्बे पमज्जित्वा पच्छासो न पमज्जते सोमं लोकं पभासेती अब्बा मुत्तोव चंदिमा. बघा किती छान आहे. आता काही लोकांना असं वाटत असेल, अरे माझं इतकं आयुष्य बर्बाद झालं, मी काही कुशल कर्म केलेच नाही, दान धर्म केलेच नाही. किंवा काही लोकांना वाटत असेल, अरे आता तर खूपच कमी टाइम बाकी आहे, अर्ध आयुष्य झालं, इतकं वय झालं, इतकं इतकं आता आयुष्य बाकी असेल. पण बुद्ध बघा काय मस्त म्हणतात, योच पुब्बे पमज्जित्वा, की ज्या व्यक्तीने आधी प्रमाद केला आहे ना, ते असू द्या, झालं, भूतकाळ झाला झाला, पण आता पच्छा म्हणजे नंतर जो सो न पमज्जती, तो आता प्रमादामध्ये नाहीये, इतर फालतू गोष्टींमध्ये स्वतःला व्यतीत केलेलं नाहीये, तो धम्माच्या मार्गावरती आणि तो आता धम्म पालन करायला लागलाय. तुमचं वय काहीही असो, 20मध्ये असाल, 30मध्ये, 40मध्ये, 50मध्ये, 60मध्ये, ठीक आहे, 70मध्ये, खूप चांगल्या प्रकारे आता आपण धम्माचं पालन करायला लागलोय. धम्म कळायला लागलाय, कुशल कर्म काय अकुशल कर्म काय कळायला लागलंय, उपोसथ कळायला लागलाय, बरोबर. आता हा व्यक्ती कुशल मार्गाला लागलेला आहे, कुशल कर्म करायला लागलेला आहे, बरोबर. आधी प्रमादामध्ये होता, असू द्या, पण आता नाहीये. पच्छा न पमज्जते, आता तो व्यक्ती बघा कसा असतो, सोमं लोकं प्रभासेती, तो व्यक्ती या लोकांमध्ये प्रकाशित होतो. वयाला इथे हे नाहीये, काही वय सांगितले नाहीये की बाबा ह्या वर्षातच केलं तर असं होईल, नाही. सोमंग लोकं प्रभासेती, तो या लोकांमध्ये असाच प्रकाशमान होतो. कसा? अब्बा मुत्तोव चंदिमा, जसा आभाळातनं हा ढगातनं जेव्हा चंद्र मुक्त होतो, म्हणजे त्या ढगांच्या सावलीमध्ये चंद्र लपलेला असेल, जेव्हा चंद्र बाहेर येतोय, बरोबर, ढगांच्या सावलीतून चंद्र कसा चमकतो, बरोबर, की आधी प्रमादामध्ये होता समजा, म्हणून अंधार होता, पण जसं त्या प्रमादामधनं बाहेर आला तर कसा चंद्र पूर्णपणे चमकतो, तसाच तो व्यक्ती चमकायला लागतो. कसा चमकेल मित्रांनो? हे खूप एही पस्तिको कसं आहे, जो व्यक्ती धम्माच्या मार्गावर चालत असताना थोडाफार तरी स्वतःमध्ये बदल करू लागला ना, तो लोकांना दिसू लागतो आणि तो चमकू लागतो. त्याला सांगायची गरज पडत नाही, त्याला बोलायची गरज पडत नाही, तो व्यक्ती ऑटोमॅटिक चमकायला लागतो. त्याचा कुशल कर्मातून, त्याच्या वागण्यातनं, बोलण्यातनं तो इतरांना दिसू लागतो अशा प्रकारे. आणि धम्म असाच आहे.
किती महत्वाचं होतं हे. पहिलं आपण बघितलं की हो, आधीचा काळ कसा गेला तो गेला. आता जर आपण धम्माच्या मार्गावरती आलो तर खूप चांगल्या प्रकारे पुढे प्रगती होऊ शकते. ठीक आहे. आणि ही गाथा संपत असताना बघा, देसनावसाने बहु सोतापत्ती फल आदी पापुणी सुते. आणि हा धम्म सांगत असताना भरपूर लोकांना मदत झाली, भरपूर लोक सोतापन्न फल इत्यादी पर्यंत पोहोचले. आपली पारामी थोडीशी कमी असेल, काही हरकत नाही, पण भविष्य काळामध्ये जेव्हा बुद्ध किंवा अरहंत किंवा पच्चेक बुद्ध धम्म सांगतील तर खूप चांगल्या प्रकारे कदाचित आपली पारामी पूर्ण होऊन अरहंतांचा धम्म ऐकून, बुद्धांचा धम्म ऐकून आपण सुद्धा निब्बाणापर्यंत जाऊया. साधुकार द्या. आज या ठिकाणी ही धम्मदेसना ऐकून जर आपलं मन नक्कीच प्रसन्न झालं असेल, साधुकार द्या. इतर काही श्रद्धावान लोकांना हा व्हिडिओ पाठवा. शक्य असल्यास या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धम्म सांगत असताना काही चुकत असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. धम्म सांगणं फार सोपं आहे, प्रवचन देणं फार सोपं आहे, पण आचरण करणं तेवढंच कठीण आहे, तेवढंच मेहनतदायी आहे, तेवढंच खूप चांगल्या प्रकारे आचरण केलं गेलं पाहिजे. हे मी स्वतःला सुद्धा सांगतोय, आपल्याला सुद्धा सांगतोय. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धम्मसंघाला काही लोक दान पाठवत असतात, आपण सुद्धा दान पाठवू शकतात. या दान कार्यामध्ये, या धम्मदानामध्ये जे जे लोक हातभार लावत आहेत त्या सगळ्यांचं मंगल हो, त्या सगळ्यांचं कल्याण हो. मला धम्मदेसना देण्यासाठी प्रेरित करणाऱ्या, मोटिवेशन देणाऱ्या सगळ्या कल्याण मित्रांचं, दानदात्यांचा साधुकार आहे. हे जे पुण्य मी या ठिकाणी आज कमवलं आहे, या पुण्याच्या प्रतापाने तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. आपल्या सगळ्यांना पुण्यानुमोदन करतो. सगळे रोगातनं मुक्त हो, भयातनं मुक्त हो, या दुःखातून मुक्त हो, मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा मिळो आणि अरहंतांचे, बुद्धांचे दर्शन हो. साधू साधू साधू.